नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
हा लागला शुभम सारखं करायला.
आणि छानपैकी इथं आमचं आता ववळायचं काम चालू आहे, राख्या बांधायचं काम चालू आहे.
शुभम कसं करायचं? द्यायचं ताटातले लगेच घ्यायचं.
तर भाऊ, मावस भाऊ ते सुद्धा आले, तर त्यांचे मुलं पण आले, बायको आली, सगळेजण आले. तर इथं सगळ्यांचं एकत्र आम्ही आता राख्या बांधायचं काम चालू आहे. आणि एकतर लाईटसुद्धा गेली, बाहेर भरपूर पाऊस चालू आहे. तर असंच आम्ही हे करून कमी दिसत असेल तर लाईट नाही आहे, त्याच्यामुळं असा अंधा कांदा खिडव दिसतोय.
इकडे.
तर बघू शकता. तर भाऊ भाचे आणि मुली इथं त्यांना राख्या बांधित्या, सगळेजण इथं गप्पा मारीत बसले. बाहेर पाऊस पडतोय आणि लाईटसुद्धा नाही आहे. ते इथं छोटी भाची आहे, ती सुद्धा तिचं पण राखी बांधायचं काम चालू आहे. तर बघू शकता.
आरती, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ माझ्याकडं.
इकडं राख्या बांधायचं काम चालू आहे, तिकडं स्वयंपाकाचं पण काम चालू आहे. तर लाईट पण नाही आहे.
आरती.
तर बघू शकता, साधं सिंपल आम्ही पावभाजीचा बेत केला आहे आणि मस्तपैकी पावभाजीचा आज रक्षाबंधनच्या दिवशी लाईट नाही आहे, तर आम्ही साधं सिंपलच बनवायचं ठरवलं आणि इथं पावभाजी आम्ही बनवली. तर तोपर्यंत तर चार्जिंगच्या बलची चार्जिंग गेलेली होती, ते पुढचं काही शूट झालेलं नाही. तर इथं वावळीचंच फक्त शूट केलं तुमच्याबरोबर आम्ही रक्षाबंधन राख्या बांधताना. तर काही नाही, इथं मोबाईलचा उजेडसुद्धा केलेला होता, तर अंधा कांदा दिसत होता, तर बघू शकता. चला तर मस्तपैकी इथं राख्या बांधून झाल्या आणि इथं मुलांनी केकसुद्धा आणला होता छोटासा. तर चला रक्षाबंधनचं केक कापायचं म्हणून यांनी केकसुद्धा आणला. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर करा.